तारापूर एमआयडीसी ही घटना भोपाळ गॅस दुर्घटनेच्या आठवणी ताज्या करणारी असून यापुढे अशी चुकीची दुर्लक्ष आणि निष्काळजीपणा खपवून घेतला जाणार नाही, असा स्पष्ट इशारा स्थानिकांनी दिला आहे. आरती ड्रग्ज लिमिटेड प्लॉट नंबर T एकशे पन्नास मधून एचसीएल आम्ल गळते, सालवड शिवाजीनगरमध्ये भीतीचे वातावरण. आरती ड्रग्ज लिमिटेड कंपनीच्या एमआयडीसी प्लॉट क्रमांक टी एकशे पन्नास मध्ये ठेवण्यात आलेल्या डायल्यूट घातक व टाकाऊ एचसीएल साठवणुकीच्या टाकीला भेग पडल्याने आम्लगळती झाली. या आम्लगळतीमुळे वातावरणात एचसीएलच्या दाट वायूचा प्रसार झाला, ज्यामुळे सालवड व शिवाजीनगर परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले. या विषारी वायूमुळे अनेक स्थानिक नागरिक व कामगारांनी डोळ्यात जळजळ, घशात खवखव आणि श्वसनास त्रास होण्याच्या तक्रारी नोंदवल्या आहेत. काहींना तात्काळ वैद्यकीय उपचारही द्यावे लागले. सदरच्या टाकीत लाखो लिटर घातक ऍसिडचा साठा असल्याचे समजते. सुदैवाने मोठा अपघात टळला असून सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. घटनेची माहिती मिळताच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि स्थानिक पोलीस प्रशासन घटनास्थळी पोहोचले असून तपास व उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. स्थानिक नागरिकांची मागणी, प्रदूषण करणाऱ्या कंपन्यांवर तात्काळ कठोर कारवाई व्हावी. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी सुरक्षेच्या अधिक कडक उपाययोजना कराव्यात. नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेऊन नियमित तपासणी आणि माहिती उपलब्ध करून द्यावी. ही घटना भोपाळ गॅस दुर्घटनेच्या आठवणी ताज्या करणारी असून यापुढे अशी चुकीचे दुर्लक्ष आणि निष्काळजीपणा खपवून घेतला जाणार नाही, असा स्पष्ट इशारा स्थानिकांनी दिला आहे.